महाराष्ट्रावर औरंगजेबानं आक्रमण केलं. यावेळी अनेक मंदिरांची, प्रार्थना स्थळांची मोडतोड सुरू झाली. यामध्ये पंढरपूरच्या मंदिराला आणि विठ्ठल मूर्तीला धोका पोहोचू नये यासाठी विठ्ठलाची मूर्ती तब्बल 4 वर्ष मंदिरात नव्हे तर पंढरपूर नजीक असणाऱ्या पाटलांच्या वाड्यात बडवेंनी ठेवली. या घटनेला 323 वर्ष पूर्ण झाली. हाच दिवस पंढरपूर इथं विठ्ठल मूर्ती संरक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो. नेमकी घटना काय घडली होती पाहूयात. मात्र त्याआधी तुम्ही जर ट्रेंडिंग टॉपिक्स या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी व सर्व मराठी माणसाचं आराध्य दैवत. अशाच आराध्य स्थळाची तोडफोड करण्याचा मनसोबा घेऊन औरंगजेबानं पंढरपूरजवळ आपली आक्रमणं सुरू केली. या काळात पंढरपूरपासून जवळ असणाऱ्या देगावच्या सूर्याजी पाटील यांच्याकडे बडवे समाजातील संत प्रल्हाद महाराज बडवे यांनी विठ्ठलाची मूर्ती सन 1695 साली संवर्धनासाठी दिली. हीच मूर्ती देगाव इथं सुमारे 4 वर्ष होती. या काळात विठ्ठलाची मूर्ती सूर्याजी पाटील यांनी स्वतःच्या वाड्यातील तळघरात तसंच शेतातील विहिरीमध्ये ठेवली. यानंतर 1699च्या श्रावण महिन्यात ही मूर्ती परत पंढरपूरच्या मंदिरात आणण्यात आली. याच घटनेच्या स्मृती जगवण्यासाठी सूर्याजी पाटील यांचे 13वे वंशज अभिजित पाटील आणि संत प्रल्हाद महाराज बडवे यांचे वंशज आशुतोष बडवे व वारकरी संप्रदायाच्या वतीनं हा उत्सव साजरा करण्यात येतो. यामध्ये पंढरपूरचे संत नामदेव पायरी इथून पांडुरंगाच्या पादुका देगाव इथं आणण्यात येतात. यानंतर पाटील यांच्या वाड्यात आणि विहिरीमध्ये विधिवत पूजा करून हा उत्सव साजरा करण्यात येतो.
आज 1659 जेव्हा अफजल खानाने महाराष्ट्रावरती स्वारी केली होती, त्या स्वारीच्या वेळी मूर्त्या फोडण्याचं दुष्कर्म करत असल्यामुळं त्या काळजीपोटी संरक्षणासाठी ती मूर्ती देगावला प्रल्हाद महाराज बडवेंनी, आमचे सूर्याजी पाटील वंशज, मी त्यांची 13वी पिढी, आमच्याकडे आणून दिली. आणि त्यानंतर औरंगजेब जेव्हा आला त्यावेळेस 2 ऑक्टोबर स्पेसिफिक त्याची तारीख आहे, 2 ऑक्टोबर 1695 ते 13 ऑक्टोबर 1699 अशी 4 वर्ष पांडुरंगाची, रुक्मिणी आणि बळीरामदादा अशा 3 मूर्त्या विहिरीमध्ये विठ्ठलाची रुक्मिणी या ठिकाणी ठेवून त्याचा नित्योपचार या ठिकाणी आम्ही केले जायचे. 6 वर्ष मूर्ती सांभाळण्याचं त्यावेळी आम्हाला भाग्य लाभलं आणि संरक्षण करण्याचे. त्या विहिरीमध्ये काही दिवस ठेवण्यात आली आणि काही दिवस आमच्या तळघरामध्ये, जिथं आपण आता पुढे जाणार आहोत, त्या विहिरीमध्ये 2 दिवळ्या आहेत, त्या आतमध्ये ठेवून त्यावेळेस मुघलांचं हे वाढल्यानंतर त्या विहिरीला पाणी भरपूर होतं. ह्याला 6 मोठा आहेत, ज्याला पाणी जास्त असतं त्याला मोठं, तर तेव्हा पाणी उपसायचं बंद करून इकडं एक वेळ पिकाचं नुकसान, परंतु ती पाण्याखाली ठेवून त्या मूर्तीचं संरक्षण करण्याचं त्या काळच्या सर्व फक्त सूर्याजी पाटील गाव म्हणून नव्हे तर अख्ख्या देगाव गावानं त्याचं संरक्षण करण्यासाठी गुप्तता पाळणं आणि त्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस त्यांनी सगळ्या केल्या. त्यामुळं खऱ्या अर्थानं आज हे विठ्ठलाची मूर्ती आज आपल्याला ती आहे हीच बघायला मिळते. त्याचं त्या काळातल्या सूर्याजी पाटील आणि प्रल्हाद महाराज बडवे यांनी त्या काळात घेतलेल्या पावलामुळं आज हे दिसतं.
त्याचाच आज उत्सव करताय का?
हां, आणि यामुळं श्रावण वद्य पंचमीला ते देव आपल्या घरी आले होते त्या काळी, म्हणून त्यानुसार आता ही केली जाते. आणि त्यानुसार पादुका पंढरपूरच्या पांडुरंगापासून पांडुरंगाच्या पादुका कबीर महाराजांची दिंडी हबप तिथून वाजत त्या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या ह्याच्यात विहिरीवरती ती विहिरीवरती पूजा आत्ता झाली. पूजा झाल्यानंतर आपल्या वाड्यामध्ये जाऊन ज्या ठिकाणी मूर्ती ठेवली होती त्या ठिकाणी एक पूजा होती आणि मग कीर्तनाचा समारंभ होऊन त्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद असतो.